मुंबईच्या गुन्हेगारी जगतात डॅडी म्हणून ओळखला जाणारा Arun Gawli तब्बल 17 वर्षांनी तुरुंगाबाहेर पडलाय. नागपूर केंद्रीय कारागृहातून त्याची सुटका होताच बाहेर आलेला त्याचा व्हिडिओ काही क्षणातच सोशल मीडियावर व्हायरल झाला. काळ्या केसांपासून पांढऱ्या दाढीपर्यंत आणि सडपातळ देहयष्टीपासून थोड्या जाडसर रूपापर्यंत झालेल्या बदलामुळे त्याला लगेच ओळखता आलं नाही. सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Arun गवळीने 1970च्या दशकात गुन्हेगारी विश्वात प्रवेश केला. रमा नाईक आणि बाबू रेशीमच्या भायखळा कंपनी या गुंडांच्या टोळीत तो सक्रिय होता. भायखळा कंपनीची भायखळा, परळ, सातरस्ता भागात दहशत होती. रमा नाईक पोलीस चकमकीत ठार झाल्यानंतर अरुण गवळीने टोळीची सूत्र हाती घेतली. तो dagdi chawl या त्याच्या निवासस्थानातून टोळीचं नियंत्रण करू लागला. यामुळे गुन्हेगारी विश्वातले दगडी चाळीचे महत्त्व वाढले. डोक्यावर राजकारण्यांचा हात असल्यामुळे गवळीची टोळी फोफावली. पुढे अरुण गवळीनं राजकारणात नशीब आजमावण्याचा विचार करू लागला. तो 2004ची विधानसभा निवडणूक जिंकून आमदार झाला. नंतर झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत अरुण गवळीच्या अखिल भारतीय सेनेचा उमेदवार अजित राणे याचा 367 मतांनी पराभव झाला होता. कमलाकर जामसंडेकरांनी निवडणूक जिंकली होती. यानंतर 2 मार्च 2007 रोजी जामसंडेकर यांची हत्या झाली. या प्रकरणात अरुण गवळीसह एकूण 11 जणांना जन्मठेपेची शिक्षा झाली. मोक्का अंतर्गत ही कारवाई झाली होती. त्यानंतर गेली 17 वर्ष Arun Gawli कारागृहात होता. या काळात अनेकदा न्यायालयीन वळणं आली. 2024 मध्ये मुंबई उच्च न्यायालयानं त्याच्या सुटकेला परवानगी दिली होती. मात्र राज्य सरकारनं आक्षेप घेतल्यानं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. अखेर 28 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दीर्घ कैद, वयोमान आणि आरोग्य स्थितीचा विचार करून गवळीला जामीन मंजूर केला. न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि N Kotishwar Singh यांच्या खंडपीठाने हा आदेश देताना त्याचे अपील जवळपास 17 वर्ष प्रलंबित असल्याचाही विशेष उल्लेख केला. यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यावर बुधवारी दुपारी 12:30 वाजता तो नागपूर तुरुंगातून बाहेर आला. सुटकेनंतर गवळी नागपूर विमानतळावर दिसला. तेथून तो थेट मुंबईकडे रवाना झाला. पत्रकारांनी विमानतळावर त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण अरुण गवळीने राहू दे बाबा अशी मोघम प्रतिक्रिया देत पत्रकारांशी बोलणं टाळले. 17 वर्षाच्या दीर्घ तुरुंगवासानंतर बाहेर आलेल्या अरुण गवळीचा चेहरा आजही तितका चर्चेचा विषय ठरलाय. पण यावेळी त्याच्या गुन्हेगारी भूतकाळामुळे नव्हे, तर काळाच्या ओघात बदललेल्या त्याच्या रूपामुळे आणि भविष्यातील अनिश्चित पावलांमुळे. Arun Gawli आता पुढे काय करणार याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.